आज आपण पुरंदर आणि दौंड तालुक्यातील चौथ्या सभेमध्ये जे शिल्लक राहिलेले काम आहे सोसायटीचे, ते वीस कामांचं लकी ड्रॉ काढणार आहोत. तर एकूण वीस कामं आपले दाखव. वीस कामांना इंटरेस्ट आलेले आहेत, आहे ना? किती आले ते एकूण?
दोनशे अठरा इंच.
दोनशे दोनशे अठरा इंटरेस्ट आलेले आहेत
अठरा.
एकूण ना?
हा,
एकूण. सगळ्यात जास्त कुठल्या कामाला आले?
चौदा चौदा सगळ्यात जास्त आहे.
मग त्यात क्लिक करा एक.
बेलसर गावठाण अंतर्गत रस्ता कॉन्क्रीट.
कुठलं?
बेलसर.
बेलसर गावठाण.
चौदा इंटरेस्ट आहे. तर सर्व कामांना इंटरेस्ट आलेले आहेत. प्रत्येकाला दोन दोन कामं मिळाले असतील तर आपण आता तिसरं काम त्यांना देऊ शकतो, बरोबर आहे ना? तर त्याचं लकी ड्रॉ आपण आता काढत आहोत. काढा. किती वाटप झाले?
पाच राहिले, पाच राहिले ना?
पाच राहिले.
आता हे पाच कामाचं काय करणार आपण?
पाच कामांना त्यांच्यामध्ये नोंदणी केलं ना, ऑलरेडी त्यांनी इंटरेस्ट दाखवला, त्यांना तीन तीन काम मिळालेली.
बर.
त्यामुळे त्यांना ऑलरेडी तीन कामाचं चौथं काम देता येत नाहीये.
वर्षात देताच येत नाही.
आता देतच आहे. तीन काम ऑलरेडी त्यांना आलेले अक्षरमध्ये.
मग आता आपण हे तालु जिल्ह्याला ओपन करायचं का परत?
जिल्ह्याला करू शकतो किंवा आपण
तर एकूण वीस कामापैकी वीस कामांना इंटरेस्ट होतं, त्यातील आता पंधरा कामांचं काम वाटप लकी ड्रॉ पद्धतीनं झालेलं आहे. तर हे बाकीचे पाच कामं राहिलेले आहेत, त्या पाच कामांना तीनपेक्षा जास्त कामं दिले गेलेले सोसायटी असल्यामुळं आपल्याला ते पाच कामं वाटप करता आलेले नाहीत. तर ह्या पाच कामांचं लकी ड्रॉ आपण वेळ घेऊन पुढच्या वेळी कळवू तुम्हाला, त्यानंतर लकी ड्रॉ होईल. तर लकी ड्रॉ संपलेला आहे. धन्यवाद. ओके.